हॅलो गाईज, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत झालं आणि कसं युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर कालच्या ब्लॉगमध्ये फक्त आम्ही शॉपिंग केलेली दाखवली आहे. तर काय काय घेतलंय आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू करणार आहे हा व्हिडिओ आम्ही आजचा. तर बघूया सोनूनी काय काय शॉपिंगमध्ये काय काय घेतलेलं आहे स्कूलला लागणाऱ्या लागणाऱ्या वस्तू.
चला जाऊ.
तर बघा आता सम्यक दाखवणार, घेऊन ये जा. अरे वस्तू दाखव गाईज लोकांना.
हा बॉटल आणली आणि
स्कूलमध्ये जाण्यासाठी बघा वॉटर बॅग घेतली आहे.
अशा वॉटर बॅग घेतली.
हम्म अजून
आणि तुम्हाला हे बघा कंपास,
लांबून दाखव, तू दिसत नाही.
हे बघा कंपास.
हा ही बघा कंपास घेतलेली आहे अजून.
आणि कंपोस्ट गाईज बघू शकता तुम्ही, दाखव खाली चालून, खाली चालून दाखव.
हा म्हणजे ट्रेनचं इंजिन आहे.
हे बघा,
अरे सोडून दे, असं करून असं करून सोडून दे.
हा
हा बघ. <laughs> अजून काय काय घेतलंय?
अजून आम्ही छत्री पण घेतली. हे बघा माझी फेवरेट छत्री.
हम्म
हे बघा गाय,
हा अम्ब्रेला दाखव खोलून.
मी दाखवतो.
हे बघा गाय, ही सोनूसाठी
ऊ
हे बघा
घेतलेली आहे छत्री
अरे वा.
अजून दाखवतो तुम्हाला.
अजून काय काय घेतलं बघू दे.
दाखव.
पप्पासाठी किट घेतली आहे पप्पासाठी,
हा
आणि गाईज बघू शकता आता पावसाळा चालू झालेला आहे, माझ्याकडे सँडल नव्हती, थांब नको ते नको. बघू शकता गाईज, तर मी उल्हासनगरहून आता पहिले साडेतीनशे रुपयापर्यंत भेटायची, आता साडेचारशे रुपयाची प्युअर
आणि मम्मी पप्पांसाठी पण
पॅरागॉन.
म्हणजे ओरिजिनल पॅरागॉन, पॅरागॉनची सँडल घेतलेली आहे. म्हणजे कमीत कमी एक दीड वर्ष जाते, बघायला नको ऑल सीझन.
हम्म
तर ती एक चप्पल आम्ही परचेस केलेली आहे, साडेचारशे रुपयाची सँडल पॅरागॉन चप्पल, तर ती एक घेतलेली आहे मस्तपैकी.
हम्म आणि ही एक मोठी छत्री घेतलेली आहे,
आणि गाई
हे बघा मिलनप्रीच्या बघा
दाखव, ओय इकडे तर दाखव ना. आणि गाई हे बघा, हे तुमच्या कुसुम ताईला
खालून काढा. हो
हे बघा छत्री बघा आपल्या मिलनप्रीती.
पकड, आणि तुमच्या कुसुम ताईला एक छत्री घेतलेली आहे, बघू शकता. आणि छत्री बघा, एक दोन तीन, हे बघा.
ओ वाव, हे बघा.
हे बघा छत्री.
भारी. अजून अजून नोटबुक बाकी ना याची घ्यायची.
हे घ्या.
हो,
अजून तर आम्ही
हा
नोटबुक बाकी आहे आणि युनिफॉर्म राहिलाय गाईज. तर आता आपण जाणार आहोत युनिफॉर्म घ्यायला.
अजून तर आम्ही हे घेत आम्ही अजून फणस घेत.
अरे हे ओ बॅगेतच होतं का?
खराब झालं रे, खराब झालं
नाही, थंड वातावरण होतं ना, त्याला काही होणार नाही. फणस आणलं होतं गाईज आम्ही आणि ते पिशवीतच राहिलं.
म्हणून बघ
रात्री साडे अकरा झाल्यानंतर कुठं आठवण येणार. आणि यांनी बेल्ट पण घेतलाय हा बघा पप्पासाठी
आणि आम्ही पट्टा पण, हे बघा पप्पानी पट्टा पण घेतला आहे, कारण की पप्पाचा पट्टा तुटला होता, त्याच्यामुळे पप्पाने नवीन घेतला आहे बघा.
बेल्ट. हा आणि आज हा आणि आज बघा आम्ही पडदे वगैरे सगळे काढले आतले हे, तर आता ते बाहेर आहे. आता राकेश दादा तुमचे काढतील आणि ते लावणार, कारण रात्रीचं झोप नाही येत आम्ही आम्हाला पडद्याशिवाय.
आणि माझे स्कूलचे मोठे मोठे बुक पण घेतलेले.
काय हो? हा, स्कूलचे दोनच बुक मिळाले, भाग वन भाग थ्री
दाखव. आणि हे बघा काही सोनू आमचा सेकंडला गेलेला आहे. तर गव्हर्नमेंटचे हे बघा आता म्हणजे सरकारने कसं केलंय की मुलांचा भा भार कमी होण्यासाठी भाग वन भाग टू पाठ केलेले चार, भाग वन भाग टू भाग थ्री भाग फोर.
पाठ केले.
म्हणजे भाग वन पहिले चाचणीला असेल, भाग टू सामाईला असेल, त्याच्यानंतर भाग थ्री सेकंड चाचणीला आणि भाग फोर वार्षिक परीक्षेला असेल. असे चार प्रकारचे केलेले आहेत. एकामध्ये तिन्ही विषय, तीनच विषय आहेत, एक आहे मराठी, एक आहे इंग्रजी आणि एक आहे मॅथ्स, असे तीन विषय आहेत. तर दोन बुक आम्हाला भेटले, दोन उद्या भेटणार आहेत. तर आता सोनूची शाळा येत्या शनिवारपासून पंधरा जूनपासून चालू होणार आहे, तर त्याची पूर्ण तयारी झाली आहे. आता आम्ही चाललोय शाळा, सोनूचा शाळेचा ड्रेस घ्यायचा आहे युनिफॉर्म, तर तो आम्ही घेऊ आणि तुम्हाला दाखवू.
युनिफॉर्म. तर चला पहिला पर पडदे लावून घेऊया आपण.
माझ्या क्लाससाठी आणि स्कूलसाठी ही छत्री घेतलेली आहे. म्हणजे पाऊस होणार तर ही छत्री मला लागेल.
चलो भेटूया लवकरच.
बघा सोनूचा ड्रेस घ्यायला आलेला आहे, शाळेचा युनिफॉर्म राहिला होता काल. अतुल स्टोअर म्हणून आहे अंबरनाथ वेस्टला, तर तिथे भेटतो.
हाय.
तर चला तर आपण बघूया जाऊन आतमध्ये स्टोअरमध्ये काय आहे काय नाही. चला
अतुल इथं भेटणार आहे सोनूचा युनिफॉर्म. हे बघा पूर्ण गर्दी युनिफॉर्मचीच आहे वाटतं राकेशजी ना, पूर्ण गर्दी युनिफॉर्मचीच आहे वाटतं.
बघा बालभवन सेकंड
हे बघा आता आपल्याला पण दाखवतील काका.
बेटा
हे बघा युनिफॉर्म घेतलेला आहे, बघूया.
किती आहे दादा?
माझा स्कूलचा युनी हो.
त्याचा बेल्ट वगैरे असेल ना?
शाळेवाले तर लुटतात, आता दुकानात काय माहिती.
बेल्ट असेल ना त्याचा काका?
मग
आ
पहिलीला ते शंभूराजावाल्याने पाचशे रुपयाला दिलं, पाचशे रुपये तिथे तिथे असतात.
सगळा युनिफॉर्मच आहे इथं लहान मुलांचे आणि पूर्ण गर्दी.
हे खास स्पेशालिस्ट युनिफॉर्मचं दुकान आहे अतुल, अंबरनाथ वेस्टला स्टेशन रोडला. तर तुम्ही येऊ शकता. इथे सगळ्या प्रकारचे सगळ्या शाळेचे ड्रेस उपलब्ध आहे रिजनेबल प्राईसमध्ये.
सगळे स्कूलचे
तर तुम्ही या, व्हिजिट करा.
मोठे मोठे पण
तुमचा मुलगा कुठल्या शाळेत आहे त्या शाळेचं नाव सांगा, साईज ते लोक बरोबर देतात, त्या हिशोबाने तुम्हाला ड्रेस भेटेल.
शकता गाईज, गर्दी बघा किती,
उद्या स्कूल चालू होती ना,
पूर्ण युनिफॉर्म साठी गर्दी लागलेली गाईज इथं.
उद्या स्कूल चालू होणार आहे ना, याच्यामुळे. तर गाईस, तर माझा युनिफॉर्म स्कूलचा असा. आणि हा
चला जाऊया घरी.
जोरात बोल ना, जोरात.
हा बघा घेतला सोनूला युनिफॉर्म आणि आता चाललोय घरी. हे बघा, आणि हा आहे सोनूचा मित्र बचपनचा टकलू हायवान.
गाईस, हा बघा माझा टकलू टकलू. तर गाईस, आम्ही आलो पेट्रोल पंप,
तर गाईज आम्ही आता युनिफॉर्म घेऊन निघालो. आता पेट्रोल भरायला आले, मिस्टर आले पेट्रोल भरायला. आता पेट्रोल भरल्यावर जाऊया घरी आणि बघूया. हे बघा घेतलंय आता चिकन.
चिकन घ्यायला आलो, चिकन घ्यायला आलो मी.
चिकन घ्यायला आलो का? हा, आता चिकन घेऊया आणि जाऊया. दादा म्हणतोय व्हिडिओ नाही येत तुमचे. हा ब्लॉग झाले.
चिकन दो सौ रुपये किलो, मटन पाँच सौ रुपये.
हा व्हिजिट द्या लवकर दादाकडे. एक पहिल्या वेळेस फ्री, पहिल्या वेळेस फ्री ना. चिकनचे आणि काय मटणाचे भाव कमी झाले तर फुकट देणार आहे दादा. चला पेमेंट करूया.
गाईस, आम्ही आलोय घरी. तर गाईस, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. शेअर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका. आणि असेच आमचे व्हिडिओ बघत जा, ब्लॉग बघत जा, शॉर्ट व्हिडिओ बघत जा. तसेच आमचे भरभरून प्रेम द्या तुमचे चांगलं. तर गाईस, तर चला तर गाईस, आपण इथेच येऊन करूया ब्लॉग.